डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी या नगर पदासाठी या निवडणूक लढत आहेत हे प्रत्येक वॉर्डामध्ये तीन प्रभागामध्ये निवडणुकीला स्थगिती मिळालेली आहे पण ज्या वॉर्डामध्ये निवडणूक होणार आहे त्या वॉर्डामध्ये आपल्याला दोन उमेदवार अ आणि प हे पंजाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून दोन्ही त्या उमेदवाराला आणि नगराध्यक्ष पदासाठी पंजासमोरचं बटन दाबून डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादी मॅडमला आपल्याला भरगोतच्या मताचा आशीर्वाद उद्या या दोन तारखेला दा काँग्रेस पक्षाच्या मागे उभा करायचा आहे आणि उदगीर जनतेला आज परत एकदा ती संधी मिळते की अनेक वर्ष ह्या नगराची सेवा काँग्रेस पक्षानेच केलेली आहे जो काही विकास आपण आज अनुभवतोय गेले अनेक वर्ष काँग्रेसच्या माध्यमातून इथं झालेला असेल भोसले साहेब असतील देशमुख साहेब असतील काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते असतील या सर्वांच्या माध्यमातून उदगीर नगरीला लातूर जर का पुढं आणण्याचं काम हे काँग्रेसच्या विचाराने झालेलं आहे आणि इथली जनता यांनी नेहमी दाखवून दिलेलं आहे की उदगीर हा काँग्रेसचा बाले किल्ला आहे आणि ह्याही निवडणुकीमध्ये उद्याच्या मतदान करून तीन तारखेचा जो निकाल लागेल तर आपल्या सर्वांना देशाला दाखवून द्यायचं आहे उदगीर ठरवलंय इथं काँग्रेस वार आहे आणि जे लोक आजपर्यंत काँग्रेसला ग्रही करून आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ग्रही करून उद्दीरची जनता ही काँग्रेसमध्ये असल्यामुळं स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजून केलेल्या असतील त्या सर्वांना दाखवा की काँग्रेसची जनता जनताची ही जनता या काँग्रेस विचाराची एक आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये येत्या तीन तारखेला लोकांनी थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्यावेळेस काँग्रेसच्या मागे ताकद करून डॉक्टर मॅडमला यावेळेस आपल्याला संधी द्यायची एका महिलेला संधी द्यायची अल्पसंख्याक समाजाच्या महिलेला संधी देऊ माध्यमातून काँग्रेसच्या सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून या नगरीमध्ये एक चांगलं सकारात्मक सर्व धर्मत्मभाव या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विकास करायचा आहे मी राज्याच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारा हा काँग्रेस पक्ष आहे महापुरुष बसवेश्वर महाराजांच्या विचाराने हा चालणारा पक्ष आहे सर्वांना एकत्र घेऊन चालणारा हा पक्ष आहे आता उदगीर कराच्या जनतेनं आपला विकास आपल्या विचाराच्या आपल्या हक्काच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करून घेवा ही जाहीर विनंती आपल्याला करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय उद्गीर